Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतमधल्या गुंडगे परिसरात चोरांचा सुळसुळाट झालाय. काही दिवसांपूर्वी गावातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला होता. त्यावेळी गावकऱ्यांनी एक चोर पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला होता. या घटनेला अवघे 4च दिवस उलटून गेले आणि त्यात पुन्हा एकदा चोरांचा वावर असणारा व्हिडिओ समोर आलाय. गुंडग्यामध्ये पुन्हा एकदा 10 ऑगस्टच्या मध्यरात्री चोरट्यांनी 2 दुकानं फोडलेली आहेत. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार हे चोरटे लाईटच्या डीपीमधून स्ट्रीट लाईट बंद करतात आणि मग चोरी करण्यासाठी येतात, जेणेकरून रस्त्यानं येताना आणि जाताना कोणाला दिसू नये. हे चोर आसपासच्या बिल्डिंगमध्ये घुसून घरफोडीच्या प्रयत्नात असल्याची शक्यता या समोर आलेल्या व्हिडिओमधून वाटते. चोरट्यांनी तोंड झाकून गुंडगे परिसरात केलेला वावर आता नागरिकांसाठी भीतीयुक्त ठरतोय. फक्त चोरीचीच नाही तर चोरांसोबत झटापट झालीच तर जीव जाण्याची सुद्धा भीती आता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. पोलीस प्रशासनानं त्वरित दखल घेऊन गुंडगे परिसरात गस्त वाढवावी अशी सुद्धा मागणी आता स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.